भाजपा प्रभाग क्रमांक 5 इथं आनंद भवर यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थिनींनी जल्लोष साजरा केला.
राज्यातील महायुती सरकारनं महिला वर्गासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या अंतर्गत महिलांच्या खात्यावर 2 महिन्यांचे मिळून 3000 रुपये जमा झाले. याचा सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 5 येथे आनंद भवर तसंच अलका भवर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली योजनेसाठी महिला वर्गाचे फॉर्म भरून घेणं, त्यांना योजनेविषयी सविस्तर माहिती देणं तसंच या कामी महिला वर्गांना मदत करणारा उपक्रम राबवण्यात आला. या माध्यमातून महिला वर्गाने मोठ्या प्रमाणावर इथून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केली. अभूतपूर्व असा प्रतिसाद या उपक्रमाला मिळाला. दरम्यान एकूण 1352 अर्जांपैकी 1200 महिलांच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले. खात्यावर पैसे जमा होताच प्रभाग क्रमांक 5 येथील महिला मोठ्या प्रमाणावर एकत्रित आल्या. या योजनेसाठी सुरुवातीपासून मार्गदर्शन करणाऱ्या, मदत करणाऱ्या, नाव नोंदणीसाठी पुढाकार घेणाऱ्या आपल्या लाडक्या भावाला अर्थात आनंद भवर यांना त्यांनी राखी बांधून मोठा आनंदोत्सव साजरा केला.
समोर लक्ष, समोर बघा, समोर समोर समोर.
इकडे इकडे.
AY.
या कामी तितकीच मदत करणाऱ्या अलका भवर यांचे देखील त्यांनी आभार मानले.
आनंद भवर हा नेता एवढा धडाडीचा कार्यकर्ता आहे ते आम्हाला आत्ता माहीत झालं. आम्ही एवढ्या वर्ष झालं म्हणजे लहानपणी पाहिलेलं होतं त्याला, पण आम्हाला वाटलंच नव्हतं की तो एवढा मोठा होईल आणि एवढा मोठा म्हणजे मोठ्या ह्यानी म्हणजे कार्यक्रम राबवतील असं आम्हाला कधीही वाटले नव्हतं. पण आमची साथ आहे त्याच्याबरोबर आणि ते असाच मोठा हो हे आमची नेहमी त्याच्या ह्याला आशीर्वाद असेल.
याच्या पाठीमागं सतत माझा आशीर्वाद की भावाने बहिणीला पैसे पाठवले की सगळे बहिणी भावाच्या पाठीमागं राखी बांधाव असं सतत राजेभाऊ आल्लुरे आनंद भवर ह्याच्या पाठीमागं तुम्ही राहावा. आज करोना काळामध्ये आज गहू अगर तांदूळ तेल पळू पळू आला तसा त्याच्या पाठीमागं मतदानला पळत पळत या.
गेल्या 30 वर्षापासून बघते, लहानाचं मोठं आनंद भवर आमच्या समोरच झाले. त्यांचं काम बघता म्हणजे खूप असं म्हणजे हे वाटतं की माझा पहिला अनुभव सांगते. काकांना अचानकच तब्येत खराब झाली होती, मग त्यांना अश्विनमध्ये ॲडमिट केलं होतं. सकाळी अगदी भेटायला आले. मग कुणाची अडचण असू दे, आजारी असू दे, अगदी धावत पळत दवाखान्यात भेटायला जातात. अगदी कुठलीही अडचण असू दे, गोरगरीब अगदी अगदी मी आधी बऱ्याच जवळ 30 वर्ष झाले, 30 वर्षापासून त्यांचं काम बघते. किती अर्ध्या रात्री सुद्धा त्यांनी जातात, म्हणजे कुठलं ड्रेनेज फुटलेलं असू दे किंवा पाण्याचा प्रॉब्लेम असू दे किंवा आपलं लाईट बिल कमी करायचं किंवा दवाखान्यामध्ये जायचं काय प्रॉब्लेम असू दे, तर ते अगदी हिरी गोरगरीब असू दे, श्रीमंत असू दे, कोणाही असू दे, त्यांच्यासाठी ते अगदी धावत पळत जातात आणि अगदी कुठलीही त्यांना अपेक्षा नसते. मी माझ्या लेकीचं स्टेटस बघते, पण ते कामाचं जे सगळं सर्व टाकते ना, ते अगदी 100% खरं असतं. की असं नाही की बाबा लोक काम करतात 10% आणि दाखवतात 100%.
महिला वर्गाच्या या आनंदोत्सवानं आनंद भवर हे स्वतः भारावून गेले. प्रभागातील महिला वर्गाच्या प्रश्नासाठी आनंद भवर हा भाऊ म्हणून कायमच कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
आदरणीय माजी पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नगरसेवक किरण मालक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज प्रभाग 5 बाळे येथे गेल्या 1.5 महिन्यापासून आपण सर्व महिलांचा ऑफलाईन पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं 1300 जवळजवळ 57 1357 एवढी संख्येनं आपण फॉर्म भरले. ते फॉर्म सगळे सक्सेसफुली करून आज त्यांच्या सर्व महिलांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात झाले. जवळजवळ 90%, 80-85% महिलांच्या अकाउंटवर पैसे पडलेत. उर्वरित जे काय 10-15% महिला राहिल्या असतील त्या महिलांनासुद्धा येत्या 1 ते 2 दिवसात पैसे पडतील. आणि ही योजना राबवताना माझ्या मित्रपरिवाराने मला खूप मदत केली आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही सातत्याने प्रत्येकांचा विचारपूर्वक असा म्हणजे अचूक अशी माहिती देऊन आम्ही सगळ्याचे फॉर्म सबमिट करून सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि महाराष्ट्र युती सरकारचे मनापासून आभार मानतो आणि ही योजना कायम राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महिला वर्गाने देखील आनंद भवर, अलका भवर यांच्या कार्यात नेहमीच आम्ही सोबत राहू असा शब्द दिला. एकूणच प्रभाग क्रमांक 5 येथील लाडक्या बहिणींचा जल्लोष विशेष चर्चेत राहिला.